खून सत्रामुळे यावर्षी चर्चेत राहिलेले खेड तालुक्याच्या पश्चिम पट्ट्यातील कडूस हे मोठे गाव काल गुरुवारी पुन्हा चर्चेत आले, कारण तेथे आणखी एक खळबळजनक प्रकार घडला. चक्क तेथे जादू टोण्याचा प्रकार झाला, मात्र तो सीसीटीव्हीत कैद झाल्याने त्याची वाच्यता झाली. क्षणार्धात हा व्हिडिओ सोशल मीडियात व्हायरल झाल्याने त्याची तालुक्यातच नाही तर उत्तर पुणे जिल्ह्यात चर्चा सुरू आहे. संगणकाच्याही पुढील ए आयच्या जमान्यात आदिवासी पाडा वस्ती नाही तर तालुक्यातील मोठं गाव असलेल्या कडूसमध्ये जादूटोण्याचा प्रकार जमिनीच्या वादातून झाल्याची चर्चा आहे. या घटनेत एक पुरुष एका घरासमोर पूजा अर्चा करत नारळ फोडत असल्याचं दिसून आलं. त्यानंतर चप्पल घालून तो आपल्या घराच्या दिशेने निघून गेला. मात्र हा प्रकार तेथील सीसीटीव्हीत कैद झाल्याने लगेच वाऱ्यासारखा सगळीकडे पसरला. त्यामुळे मोठी खळबळ उडाली. जादूटोण्याच्या या घटनेत अंधश्रद्धा निर्मूलन कायद्यान्वये गुन्हा दाखल होऊ शकतो, परंतु त्याबाबत तशी कोणी तक्रारच अद्याप केली नसल्याने खेड पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक सुभाष चव्हाण यांनी आपला आवाजला सांगितले. सध्याच्या ए आयच्या जमान्यात जादूटोण्यासारखा अंधश्रद्धेचा प्रकार सुरू असल्याबद्दल मात्र कडूसमधीलच उच्च शिक्षित तरुणाईतून आश्चर्य व्यक्त केलं गेलं आहे.